साहेब नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव बालाजी पंडित गुरव, वेजेगाव, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
आपली जी आता ऊसाची वराडी आहे, ऊसाची वराडी कोणती हो?
86032 आहे.
8632. लागण किती तारखेची?
10 सप्टेंबर.
10 सप्टेंबरची. नर्सरी का कांडी?
नर्सरी.
नर्सरी लागण केली, रोप लागण केलं आहे की नाही?
रोप लागण.
आज सरीतलं अंतर किती हो?
सरीतलं 4.5 फुटाचं अंतर आहे.
4.5 आहे. आणि रोपातलं अंतर 1.5 बाय 4.5 आहे की नाही?
1.5 फूट. 1.5 बाय 4.5.
आता हे जे बघतोय साहेब, 1.5 फुटातलं जे अंतर आहे त्यात असं वाटत नाही की बाबा 1.5 फुटावर रोप लावले, सगळे एकसारखंच झाले.
एकसारखंच फुटवा झाला.
झालं की नाही? एका रोपात मला फुटव्याची संख्या जरा मोजून दाखवा की जरा. हे एकच गड्डा आहे ना हा?
एकच गड्डा.
हां, मोजा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15.
11, 12, 13,
15. एका गड्ड्यात 15.
15.
इकडे जर बघायला इकडे पण सेम तसाच आहे, आहे की नाही?
सेम तसं.
आता हे तुमचं आता जे ऊस आहे की नाही, त्यातलं पेरातलं अंतर जरा मला मोजून दाखवा बरं. पेरातलं अंतर किती असेल?
पेरातलं अंतर आहे की
एका वितीच आहे, आहे की
ठीक आहे, हे
एका एक
नाही?
इकडे इकडे एक वितीपेक्षा जास्त जास्त.
हो काय, हो काय, एका वितीपेक्षा जास्त आहे, आहे की नाही?
अजून 3 बोट आहेत तिथे.
तर तुमची उंची किती हो?
मग 5.5 फूट.
5.5 फूट. हात वर करा बरं. हात वर केल्यावर किती फूट होते?
ही 7.5 फुटाच्या आसपास जाते.
7.5 फूट. तिथनं वर किती राहिलं? तिथनं वर काय राहिलं? वाडा राहिला ना.
वाडा आहे.
त्यातलाच आपण एक वाडा इथं काढलेला आहे. शिंदे साहेब, तुमची उंची किती हो?
माझ्या की 5.9 आहे की 6 फूट कमी.
आहे की नाही? म्हणजे 7 60 फूट. ही वाडाच काढलाय ना, हे वाडा आहे बघा.
हो, वाडा काढला वाडा.
वाड्यातलं जर हे जे आपण अंतर बघितलंय, दोन पानातलं अंतर पण जबरदस्त आहे, आहे की नाही?
होय, पान मोठा आहे
पान पण मोठं आहे आणि ते शिरा बघितल्या आता अगदी पांढऱ्या शुभ्र आहेत आणि हिरवागार पान आहे अगदी.
आणि ते पण हात वर केला तरी हात
तुमच्या हात वर केलं तर सुद्धा तुम्हाला शेंडा हातात हाताला येत नाही.
येत नाही. नाही, मोठा ऊस आहे.
हे किती फूट, हे हात वर केल्यावर किती फूट झाले?
झाले की 7.5 7.5
7.5. साहेब तुमचं हात वर केल्यावर 7.5.
7.5.
15 फूट झालं टोटल.
किती?
15 फूट
15 फुटाचा आपल्या सध्या ऊस आहे,
हाईट आहे, हाईट.
होय.
हाईट आहे, की नाही? कांड्या किती असतील हो अंदाजे? कुठल्या पण एका यातल्या कांड्यामध्ये
एक
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15वी चालू आहे.
14 आणि 15वी चालू आहे, चालू आहे.
17 पर्यंत आहेत की आता 17 पर्यंत आहेत.
किती? 15 ते 17.
15 ते 17.
आणि ह्याची वाढ बघायला जातो साहेब, वाढ जबरदस्त चालू. आता पूर्ण कॅमेरा बेंड करायला लागतोय, आहे की नाही?
हा,
किती तारखेची लागण म्हणला?
10 सप्टेंबर.
सप्टेंबरची. थंडी किती होती हो यावेळेला?
यंदा थंडीत
भरपूर होती, आहे की नाही? थंडी किती महिने असते हो?
4 महिने
4 महिने. आणि ऊसाचा फुटवा काढण्याचा काळ किती महिने? 3 ते 4 महिने.
3 महिन्याचे
3 ते 4 महिने.
पहिल्या 3 ते 4 महिन्यातच फुटवा येतो, त्यानंतर फुटवा येत
फुटवा.
नाही.
नाही. साहेब, थंडीमध्ये इतका फुटवा कधी आलेला बघितलं होतं का हो तुम्ही?
नाही.
नाही नाही, एवढा नाही फुटवा कुठे फुटवा आल्याला.
हा, आणि एका गड्ड्यात नाही साहेब, सगळीकडं. मी जरा झूम करतो साहेब, पाठीमागं कुठे जरी बघितलं तर अशी थापच्या थाप लावल्या का ऊस सगळा, आहे की नाही?
होय,
तर तुम्ही शेती किती वर्षाला करताय?
शेती लहानपणापासूनच आहे आपली.
लहानपणापासून शेती करताय. असा ऊस कधी आला होता का हो?
नाही नाही, ऊस नव्हता जास्त.
असा कधीच आला नाही. ह्या वर्षी येण्याचं कारण काय?
त्यावर्षी कृषी अमृत, सॉइल चार्जर, परत SSM,
हां हां आणि RNP किती बेसल डोस दिले हो?
RNPH आपले 3-3 डोस झाले.
3 डोस झाले. कधी कधी झाला?
लागणीला, रोप लागणीला एक, बाळ भरणीला एक आणि मोठ्या भरणीला एक,
रोप लागण करते वेळ. हां हां मोठ्या भरणीले 3 बेसल डोस दिले.
3 डोस.
ह्या अगोदर ह्या रानात कुठलं पीक केलं जायचं?
त्याच्या अगोदर पारंपरिक पिकं गहू, हरभरा असली साधी पिकं
असली साधी पिकं केली जायची. साहेब, आपल्या भागात जर बघायला गेलो, खानापूर तालुका, ऊस शेती किती टक्के केली जाते हो? घरटी ऊस शेती आहे की नाही?
घरटी.
आता आपल्या बाजूलाच पण आपण ऊस बघितला आता, त्यांची परिस्थिती काय आणि आपली परिस्थिती काय?
होय, नाही, जमीन आसमानचा फरक आहे आपल्या, जमीन आसमानचा फरक आहे.
काय फरक आहे? जमीन आसमान म्हणतात कशाला हो? अति लई फरक असेल तर काय म्हणतो आपण?
हा
जमीन आसमानचा फरक आहे. असा काय बदल झाला की साहेब त्यांच्यात जे ऊस आला नाही तो आपल्यात आला? त्यावेळेला जी ऊस जमला नाही ती ह्या वेळेला कसं काय जमला हो?
नाही, हे आपल्या कृषी अमृतमुळेच, STC वैदिक.
वैदिकमुळं. वैदिक तुम्हाला माहिती कशी कळाली? ह्या टेक्नॉलॉजीकडे वळाला कसं काय? जरा गणित जरा सांगा साहेब.
आता वैदिकचं तसं विट्यात कृषी प्रदर्शन मध्ये आपला स्टॉल लागलेला होता.
कृषी प्रदर्शन विट्याला होतं.
ह्या विट्याला कृषी प्रदर्शन आमदारांच्या वाढदिवसाला ठेवलं होतं तिथं स्टॉल.
बरोबर आहे, अगदी बरोबर. हां,
त्या टायमाला तिथं आपण फिरत असताना ते कॉम्प्रेट बघितलं त्या खताचं माहितीपत्रक भेटलं.
त्या तुम्हाला त्या स्टॉलवरती तुम्हाला ते माहितीपत्र. बरं. हां
त्याच्यानंतर आपण घ्यायचं ठरवलं होतं, पण कशाला वापरायचं हे काय डोक्यात नव्हतं.
हां, माहीत नव्हतं. बरं. हां
परत पहिल्या वर्षी मी रासायनिकवर ऊस केला, खर्च आमाप झाला त्याचा.
हां, बर.
पण आपल्याला कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं काढायचं त्यासाठी परत
हां, हे तुम्ही शोधत होता. बर.
त्याच्यानंतर मग यात वळलो, STCत वळलो.
SCT वैदिकडे वळाला. बर.
काय नाही, पोलीस पाटील आहे आपलं.
गावचे पोलीस पाटील म्हणून काम करताय.
होय, गावचे पोलीस पाटील.
किती वर्ष झालंय?
आता झाले की 17-18 वर्ष होत आले.
आहे का नाही? 17 ते 18 वर्ष.
होय.
तुम्ही आजपर्यंत किती प्लॉट फिरून बघितले असतील ऊसाचे अंदाजे?
प्लॉट नजरेत भरणारे जर असले तर प्लॉट बघतोय अजून जाऊन.
जाऊन अवश्य तुम्ही जाऊन बघून येत आहे, तरी पण किती बघितले असतील अंदाजे?
होय. आता काय ते सांगता येत नाही, पण बघितल्यात भरपूर.
एवढे गणित अगणित तुम्ही प्लॉट बघितले.
होय.
असा साहेब प्लॉट फुटवे पण भरपूर आहेत, पेऱ्यातला पण अंतर जास्त आहे, असं प्लॉट तर बघायला मिळतो का साहेब?
नाही.
साहेब ऊस कसा असतो माहिती आहे का? ज्यावेळेला पेरातलं अंतर जास्त असते त्याला फुटव्याची संख्या कमी असते, ज्यावेळेला फुटवे जास्त असते त्यातलं पेरातलं अंतर कमी येते, म्हणजे सगळे एकदम जुळून येत नाही.
नाही.
ह्यावेळेला आपलं कसं झालं हो? सगळं जुळून आले,
सगळं जुळून आलं. फुटवं बी भरपूर आहेत, पेऱ्यातलं अंतर बी भरपूर आहे, झाडे बी आहेत मनासारखं.
पेरातलं अंतर पण, जाडे पण चांगले. साहेब हे मरका ऊस एक तर आहे का हो?
मरका नाही ना.
मरका अजिबात नाही.
नाही.
किती एकर क्षेत्र आहे आपलं?
ते आता एकर आहे.
एका एकरामध्ये रोपांची संख्या किती?
आपण त्या 6,000 लागली ती रोप.
6,000 रोपं लागली.
होय.
मगाशी आपण जो हिशोब केला तर अगदी बरोबर. 6,000 गुणिले किती रुपये आता फुटवेत?
15 आहे.
15. 15 सक्क
90.
काय गणित आहे? SCTवैदिक म्हणजे इथं पण डबल व्हायला लागली का? अहो शास्त्रज्ञांनी काय सांगितलंय की एकरामध्ये 40 ते 45 हजार ऊस शेवटपर्यंत टिकतात,
शेवटपर्यंत 40-25 मरतात.
राहिलेले काय होतात? खाऊन मरून जातात. अहो साहेब ह्याला जर चांगलं पौष्टिक अन्न मिळालं तर हे मरेल कशाला सांगा बरं?
नाही ते
खरं खोटं आहे?
नाही मरणारच नाही. चांगलं पोषण दिल्यावर मरणारच नाही.
मरणारच नाही. त्याला योग्य पोषण दिलं तर मरणार नाही. मरते कधी हो? कुठली पण गोष्ट असते कधी मरते?
मग खायला पोटाला भरपूर मनासारखं भेटणं का ते मरणारच.
मरणार. कुठली पण ऊसामध्ये बऱ्यापैकी शेतकरी म्हणतात केमिकल शिवाय शेती होऊ शकत नाही, तर त्यांना तुम्ही संदेश काय द्याल? तुम्ही अभ्यास केलाय की नाही? तुम्ही SCTवैदिककडे येण्या अगोदर केमिकल शेती केली होती, फायद्यात होता का तोट्यात होता?
अभ्यास झाला. होय. नाही, फायदा तोटा त्यात नाही. त्याला रासायनिक कसं आहे, पैसा अमाप लागतो या आणि जमिनीचा पोत बिघडत जातोय.
हां बर.
महत्वाचं नदीकाठला कसं झालंय आता, रासायनिक खताचा अमाप वापर करून क्षारपड जमिनी झाल्या त्या.
झाल्या.
आपल्याला त्या क्षारपड करायच्या नाहीत जमिनी. उत्पन्न निघेल रासायनिकनं, पण जमिनीचा तुमचा हळूहळू सेंद्रिय कर्ब पोत कमी होत जाणार आहे.
हां पोत ढासळायला लागलाय. बर.
हे वैदिकनं कसं आहे, पोत सुधरत जाणार आहे जमिनीचा.
पोत पण सुधारतंय, पीक पण चांगलं येतंय, उत्पादन पण चांगलं येतंय आणि मर थांबती.
पीक की नाही मर थांब
ऊसामध्ये जर उत्पादन वाढवायचं असेल तर मर थांबवणे, थांबवली तरच आपलं उत्पादन वाढू शकते.
मर थांबवणे. होय हो, बरोबर.
काय म्हणायचं तुम्हाला आता साहेब?
बरोबर.
आता साहेब आपण हिशोब केला 15 फुटवे सरासरी आपण 10 धरू साहेब, किती 10 धरू आणि 6,000 रुपये किती झालं?
10 10
साहेब आहे 60,000
60,000 ऊस
60,000
ऊस शेवट पण कारखान्याला गेले.
गेले.
एका ऊसाचं वजन किती भरेल काय वाटतंय तुम्हाला अंदाजे? अजून हार्वेस्टिंगला किती दिवस?
अजून 6 महिने तर लागणारच आहे.
किती साहेब?
6 महिने.
आताच 15 फुटाचा ही ऊस, अजून 6 महिन्यात काय होईल?
आपल्याकडे कारखाना आता दिवाळीला चालू होणार.
होणार.
दिवाळी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर.
दिवाळी अजून किती महिने
इथं टोळ्या येऊस तर डिसेंबर उजडतोय.
उजडतोय, म्हणजे अजून 6 महिने आरामशीर घेणार साहेब.
होय, 6 महिने.
आत्ता ह्या वर्षी आपण बघितलो थंडी तर ह्या पिकानं बघितली अति थंडी.
होय,
टेम्परेचर किती हो ह्याला?
टेम्परेचर 40-42च्या पुढे होत.
40-42 होते का?
42च्या पुढे गेलं साहेब.
होय,
ह्या ऊसाचं एक तर शेंडा कुठं करपलाय का हो?
मग शेंडा करपलेला नाही.
एकही शेंडा कुठं करपला नाही.
शेंड्याची चाल अजून चालूच आहे वर.
चालू आहे. ह्याची जर जाडी बघ, आता ऊसाची जर जाल चालू आहे की नाही बघायचं असेल तर त्याची काय बघितली पाहिजे? मान बघितली पाहिजे. काय मान?
मान
आता ही साहेब बघा शिंदे साहेब, हे जरा वाडा धरा हातात, ह्या वाड्याची काय हे मान आहे, काढा.
मान.
ह्याची जाडी किती आहे बघा,
आता इथे एक पेरा सुटलेला आहे, इथे एक इंचीचा पेरा जास्तच आहे, इथे एक अजून चालू आहे बघा, चाल चालू आहे.
चाल चालू आहे,
हे पूर्णपणे हे लस्टर पण आलेलं दिसतंय बघा. आणि कुस आहे याला जास्त करून.
आहे की नाही? आणि हिचं पान जर बघायला गेलो, पानाची रुंदी किती आहे बघा बरं.
हा कुस आहे याला. पाण्याची रुंदी पण ही अशी
हो हे बघा, ह्या पानाची रुंदी जर बोट ठेवा बरं त्याच्यावर,
3 बोटं तर आरामशीर बस,
3 बोटं आरामशीर बसतात
पलीकडच्या 4 बस.
3 बोटं.
आहे का?
3 बोटं प्लस होते.
आणि ह्याचं जर ग्लेझिंग वालं पान कसं आहे जर जाड बघा बरं, किती बसत बोटं बसत?
ही 4 बोटं बसतात, ही 4 बोटं बसतात, 4 बोटं आरामशीर बसतात.
4 बोटं आरामशीर बसतात. ह्याची थिकनेस कसं आहे, जाडी किती आहे बघा बरं,
गाडी पण एकदम स्ट्रॉंग आहे असं.
प्लॅस्टिकच्या पानागत वाटतंय आहे की नाही साहेब?
हा हे काय
आता काय वाटतं एवढं जे आपण उत्पादन बघतोय, फोटोची संख्या भरपूर आहे, पेरातलं अंतर चांगलं आहे, असा ऊस कधी जुळून आला होता का हो?
नाही नाही, ह्याच्या पण पाठीमागे नव्हतं.
नाही. आता तुमचं वय किती?
माझा आता 50.
50. म्हणजे तुम्ही काय नाही म्हणता 40 वर्ष झाली तरी शेती करताय, हे 35-40 वर्ष.
होय होय,
40 वर्षाचा केमिकलचा अनुभव, वैदिकडे अचानक वळायचं कारण काय?
केमिकलचं आपल्या जमीन बिघडवायची नव्हती रासायनिक, त्यामुळे वैदिक.
बर, असा काय अनुभव आला होता की तुम्हाला ते रासायनिक बंद करायचं होतं?
काय रासायनिकला खर्च बी अमाप होता आणि जमीन हळूहळू नापीकच होत चालली होती.
हां,
जे उत्पन्न पहिल्यांदा निघत होतं ते सुरुवातीला ते कमी कमीच होत निघालं चाललं, कमी होत चाललं.
म्हणजे सुरुवातीला निघालं, बर, हळूहळू हळू कमी होत आलं. शेवट साहेब ऊसाचं उत्पादन आता जर आपण सरासरी काढायला गेलो कारखान्याची, आता सांगली असू दे किंवा कोल्हापूर जिल्हा असू दे, कारखान्याची सरासरी 45 ते 50 टनावर आलेली,
50 पर्यंत.
40वर यायला लागले, यायला लागले.
40 वर यायला लागली. अहो साहेब, काय काय शेतकऱ्यांची 20-25 टन करता करता नाकी नवी ती ऊस, ते ऊस शेती परवडते का 20-25 टनावर?
तसं ते खर्च वाढतोय ना मग ते.
नाही नाही,
ऊस शेती जर काढायची असेल, परवडायची असेल तर किती टन आवरेज पडायला पाहिजे?
त्याला 80च्या पुढेच पाहिजे आवरेज.
कमीत कमी 80च्या पुढं.
80च्या.
तुम्हाला काय अपेक्षित आहे साहेब, ह्या वर्षी काय किती उत्पादन निघालं?
आता जे हाय ह्याच्यानंतर तर आपण एकरी 80च्या पुढे जाईल.
किती?
80 टनाच्या पुढे जाईल, सहज जाते.
सहज 50 टन कुठं साहेब आणि 80 टन किती? किती टन वाढलं?
30 टनाचा फरक आहे.
30 टनाचा फरक आहे. काय रेट आहे साहेब आता ऊसाचा?
आता 3200 जास्त,
3200 काय
3000 रुपये धरू साहेब, कमीत कमी 3000 रुपये धरू.
3000.
30 टनाचे किती रुपये झाले?
90
90,000 रुपये वाढले,
वाढले.
वाढले 8
आहे की नाही? ज्यावेळेला आपण 50 टन खर्च ते उत्पादन काढत होतो त्याला आपण काय खर्च करत होतो, त्यावेळेला किती खर्च व्हायचा आपल्या ऊसाला?
होय. खर्च तर काय 80-80 90-90 हजार रुपये जातो एकरी.
खर्च एकरी.
होय
त्यावेळेला 50 टन उत्पादन येत होतं.
होय.
आता किती खर्च केला साहेब ऊसाला?
आता आपला 30,000च्या आसपासच झाला एकऱ्याला.
किती?
एकरी 30.
30,000 रुपये खर्च आहे आणि 90 टन उत्पादन आहे.
होय. 90 टन.
साहेब हे शेतकऱ्यांना पटेल का हो?
नाहीच की.
हा
नाहीच पटणार.
नाही, मातीच सांगते होय सर, की माती आता हे जे केले की नाही,
हम्म.
हा
सगळी माणसं सांगत होते की असं मऊ आहे एकदम.
मऊ साहेब, अगोदर ही जी शेती होती, जमीन कशी असायची आधी,
नाही, कडकच होती जमीन.
आता कशी आहे?
आता मऊ आहे एकदम, चालताना गादीवर चालल्यावानी वाटत.
कसं वाटतंय साहेब?
गादीवर चालल्यावानी.
ज्याला माती फुगते त्याला सुपीक होते का नापीक होते?
हम्म. नाही, सुपीकच.
होते. ज्याला जमीन कडक होती त्याला सुपीक होते का नापीक होते?
कडक होते. नापीक कडक चालली जाते.
नापीक तिकडं त्याची वाटचाल चालू असेल. साहेब माती एवढं सुपीक आणि एवढी सुपीक गोष्ट आहे का?
नाही नाही.
आपले किती महिने झालं ह्याला वापर चालू आहे?
आता ह्याला 8 महिनेच म्हणायचे.
पहिलंच पीक आहे. किती?
8 महिनेच म्हणायचे.
8 महिन्यात आपली जमीन कशी झाली?
मऊ एकदम.
पोळीगत फुगलेली.
ओके.
तुम्ही काय म्हणता का गादीवर चालल्यागत वाटतंय?
गादीवर.
साहेब अशी शेती प्रत्येकाची झाली तर काय होईल बरोबर? काय वाटतंय तुम्हाला? प्रत्येक शेतकऱ्यांना जर SCTवैदिक वापरलं तर काय होईल?
हा. सुपीकता जमिनीची वाढतच जाणार आहे.
आणि
हा, उत्पन्न भरपूर येणार त्यात.
येणार.
हम्म.
तुम्ही टेक्नॉलॉजीकडे वळाला की बाबा कृषी प्रदर्शनामध्ये ऐकलं, असे तुम्ही बरेच कंपनी ऐकले असतील किंवा बघितले असतील.
हा.
आता कृषी प्रदर्शनामध्ये एक स्टॉल असतो का कुठला?
बघितलं. नाही, भरपूर होते स्टॉल.
अहो साहेब, कृषी प्रदर्शनामध्ये येताना लोक पिशव्या भरून आणतात त्या माहिती पत्रकाच्या, पॉम्पलेटच्या.
कॉम्प्लेक्स
त्यातलं कोण वाचून बघतं का हो?
नाही
नाही, ते वाचत
कोणच बघत नाही. आणलं तसं पिशवी भरून ठेवते, त्याला कोण बघत नाही.
भरून ठेवते ती माहिती बी वाचत नाही.
साहेब तुम्ही SCTवैदिककडेच का वळाला?
नाही. गेल्या पोटी मी ऊस हिरवटपणा दाखवत होता, पिवळटपणा.
युट्यूबला
हा,
त्या टायमाला 2 लिटर मी सॉइल चार्जर आणून सोडलं होतं.
मागच्या उसाला.
हा, मागच्या ऊसाला.
बर.
तेव्हा रासायनिक करत होतो आपण.
हा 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 हा
पण ते सॉइल चार्जर आणल्यानंतर सोडल्यानंतर जी काळोखी आली त्याच्यावर विश्वास बसत गेला की ह्या उत्पादनात
हा
हातात काय तर आहे.
काहीतरी आहे, दम आहे.
दम आहे. म्हणजे तुम्ही ट्रायल मागच्या वर्षी घेतली होती, ते आता खरं निघालं बघा.
हा, घेतली ट्रायल मी.
तुम्ही वापर कधीपासून करताय? मागच्या वर्षीपासून करताय, आहे की नाही?
हा, गेल्या वर्षी पण.
तर आपलं ज्या ऊसासरीतलं अंतर जे आहे किती फूट आहे म्हणला?
4.5 फूट.
4.5 फूट. ह्यात साहेब गवत भांगलण किती केली हो?
भांगलन 2 वेळेस झालेले आहे.
लहान असताना.
लहान असताना.
आता साहेब पाऊस किती दिवस झाला चालू आहे?
पाऊस आता 2-2.5 महिने झाले.
2 ते 2.5 महिने झाले.
होय.
त्यानंतर ह्या सरीमध्ये काय भांगलण केली का हो?
नाही नाही, गवत नाही बिलकुल.
गवत आहे का यात? का बरं?
वैदिकच्या वापरामुळे तण उगवलेलं नाही.
तण उगवत नाही. असं कसं होतं बरं साहेब? खत तर गाठलं याला, खरं तण उगवत नाही, का बरं?
खत वैदिकमुळेच होतंय तसे. वैदिकमध्ये खाताला पोषण,
खताला ताकद मिळत नाही.
तणाला पिकाचं अन्न नाही.
वैदिक हे पिकाचं अन्न आहे, तणाचं अन्न नाही. हे आपण प्रत्यक्षात इथं बघितलं आपण.
हो, बघितलं.
आता आपल्याच शेजारी कशाचा प्लॉट आहे? केमिकल.
रासायनिक वर केलेलं.
केमिकल
केमिकलवरच आहे का? त्यांच्यात काय हो आता काय बघितलं आपण?
तणच आहेत सगळे.
तण पण आहे आणि ऊस पण कसा आहे?
ऊस जरा नरम आहे.
नरम आहे, जरा नाही, चांगलाच नरम आहे.
नरम.
त्यात आपण तिथं जाऊन प्रत्यक्षात बघू. चला. केमिकल भरमसाठ वापरले तरी देखील तण भरपूर आहे,
तर म्हातारी ऊस पण.
तणाने माखले. आणि ऊस जरी बघायला गेलो अतिशय कमजोर. एक सरी नाही, कोणती जरी सरी घेतली तण देखील भरपूर आहे, ऊस एकदम कमजोर. प्रत्येक सरीमध्ये अगदी भरमसाठ केमिकल वापरलेलं आहे.